श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. फाल्गुन कृष्ण पंचमीला आपण रंगपंचमी साजरी करत असतो. ते एकोणीस मार्चला आहे, म्हणजे उद्या आहे. तर उद्या बुधवार आहे आणि रंगपंचमी हा सण रंगाचा असतो. आपल्या शरीराला प्रत्येक रंगाची खूप जास्त गरज असते. ह्या रंगपंचमीला आपल्याला काही सेवा करायची आहे, या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, काही ठिकाणी असं असतं की धुळीवंदन जेव्हा असतो, होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळीवंदन असतो, त्याच दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते आणि काही ठिकाणी रंगपंचमीच्याच दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. तर रंगपंचमी म्हणजे सर्वांनाच माहिती आहे, जसं आपण रंगाने खेळतो, रंग उधळतो, धुळीवंदनला जसं काही ठिकाणी धुळीवंदनला केलं जातं, काही ठिकाणी रंगपंचमीच्याच दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. खरं तर बघा, रंगपंचमी राधा आणि कृष्ण भगवाननी साजरी केली होती, तेव्हापासून आतापर्यंत आपण रंगपंचमी साजरी करत असतो. त्यानंतर बघा, मी जसं तुम्हाला सांगितलेलं, आपल्या शरीराला प्रत्येक रंगाची गरज असते. बघा, भगवान कृष्ण आणि राधा रंग खेळायचे, त्यामुळे रंगपंचमी हा दिवस भगवान बालकृष्णांना सुद्धा समर्पित आहे. म्हणून बघा, रंगपंचमीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपलं पालनपोषण करण्याचं काम भगवान विष्णूंचं असतं आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला त्या दिवशी त्यांना त्यांची सेवा करायची असते. बघा, जर तुम्हाला मानसिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्ही सेवा करू शकत नाही. ह्या दिवशी मग अशा टायमाला काय करू शकता, तुम्ही सेवा ऐकू शकता. तुम्हाला जी मी सेवा सांगणार आहे तुम्ही यूट्यूबला लावून द्या, टी व्हीवर लावून द्या, तुम्ही ते ऐकू शकता. जर तुम्ही कामाला जाताय तर कामाला जायच्या अगोदर किंवा कामावरून आल्यानंतर संध्याकाळी जरी तुम्ही ऐकलं तरीही चालेल. आता सेवा काय आहे ती मी तुम्हाला सांगते. जर तुमच्या घरात बालकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला बालकृष्णांवरला बालकृष्णाला तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बघा, तुळशीपत्र तुम्ही त्या दिवशी स्त्रियांनी तर तुळशीला तोडू नये, तुम्हाला आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवू शकता किंवा बाजारात सुद्धा तुळशी मिळते, हार वगैरे भेटतात, देवाची फुलं भेटतात, त्यांच्याकडून तुम्ही तुळशीपत्र घेऊ शकता. तर तुम्हाला भगवान विष्णूंना म्हणजे भगवान बा बालकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बालकृष्णाची मूर्ती नसेल तुमच्याकडे, विठ्ठलाची मूर्ती असेल तर तुम्ही विठ्ठल देवांना सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. बघा, तुळशीपत्र तुम्हाला आदल्या दिवशी तोडून घ्यायचं. स्त्रियांनी कधीच तुळशीपत्र तोडू नये. तुमच्या घरात तुमचे मिस्टर असतील, तुमचा मुलगा असेल, त्यांनी तो त्यांना तुम्ही तोडायला आदल्या दिवशी सांगू शकता किंवा बाजारात मिळतं, बाजारातून तुम्ही आणू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला तुळशीपत्र भगवान बालकृष्णांना अर्पण करायचं आहे. बालकृष्णाची मूर्ती नसेल, पांडुरंगाची असेल तर तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. बघा, भगवान विष्णूंची प्रभावी सेवा विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. तर बघा, एक वेळा विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. तुम्ही जरी काम करत असाल तरी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, तीन वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ करायचा आहे. बघा, आता जसं मी तुम्हाला नित्यसेवेच्या तुम्हाला अगोदर मी ह्याचं व्हिडिओ बनवले, जे लोक नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ रोजच करताय मग त्यांना नवीन करायची गरज नाहीये. पण ते नित्यसेवा रोज व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ नाही करत त्यांनी ह्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी म्हणजे उद्या तीन वेळा किंवा पाच वेळा किंवा अकरा वेळा, नाही जमलं एक वेळा केला तरीही चालेल, पण नक्की करा. बघा, व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ करताना लास्टला फलश्रुती असते. तुम्ही जर तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रमचा किंवा अकरा वेळा करत असाल तर तुम्हाला फक्त शे जर तुम्ही तीन वेळा करताय तर दोन वेळा, पहिल्या दोन वेळा करताना तुम्हाला फक्त व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ करायचा आहे. फलश्रुती तुम्ही तिसऱ्यांदा जेव्हा कराल तेव्हा लास्टला तुम्हाला फलश्रुती करायचं आहे. त्याच पद्धतीने जर अकरा वेळा करत असाल, दहा वेळा तुम्हाला फलश्रुती करायची गरज नाही. लास्ट जेव्हा अकरावा पाठ तुम्ही कराल तेव्हा त्याच्यानंतर तुम्ही फलश्रुती करू शकता. त्यानंतर बघा, बालकृष्णांवरती त्या दिवशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही छान अभिषेक त्या मूर्तीवरती करा, छान अभिषेक करू शकता. फोटो असेल तर तुम्ही तुळशीपत्र अर्पण करून व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ केला तरीही चालेल. त्यानंतर बघा, विष्णू सहस्त्र नामावली म्हणजेच काय, विष्णू भगवानचे एक हजार नाव जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते सुद्धा करा. भगवान विष्णूंचे एक हजार नाव पठण करा. बघा, जेव्हा पण आपण विष्णू भगवानची सेवा करतो, विष्णू भगवानच्या सोबत माता लक्ष्मीची सेवा करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही माता लक्ष्मीसाठी तुम्ही श्री सुक्तमचा एक वेळा, अकरा वेळा, सोळा वेळा जसं जमेल तुम्ही श्री सुक्तमचा पाठ करू शकता. त्यानंतर बघा, उद्या तुम्हाला रंगपंचमी आहे म्हणून तुम्हाला खरं तर आपण रोजच तुळशीला दिवा लावत असतो, पण उद्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा संध्याकाळी तुळशीजवळ. त्यानंतर तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल, असं म्हटलं जातं केळीच्या झाडाखाली भगवान विष्णूंचा वास असतं असं म्हटलं जातं. तर तुम्ही केळीची झाडाची सकाळी पूजा केली किंवा शुद्ध गाईचं तूप दाखवलं तरीही चालेल. पूजा करताना आपण तुळशी मातेची असो, केळीच्या जवळ केळीच्या झाडाची जर तुम्ही पूजा करत असाल तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, तुम्हाला कुठलीही सेवा जमली नाही तरी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनाम करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामावली करू शकता. बघा, कुठलीही तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा तुम्ही करू शकता. सगळ्या सेवा जर जमल्या तर अतिउत्तम, नाही तर काही एक तरी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केलं तरीही चालेल. बघा, केळीचं झाड आसपास नसेल, पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता. सकाळी लावा, संध्याकाळी लावा, जसं फक्त एवढंच की तुम्ही पूजा किंवा दिवा लावताना तुमचं तोंड दक्षिणेकडे नसेल याची काळजी घ्या. अशा प्रकारे तुम्ही आणि तुम्ही प्रदक्षिणासुद्धा पिंपळाच्या झाडाला घालू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्हाला पूजा करताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला अखंड जप करायचा आहे. किंवा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप केला तरीही चालेल. खूप चांगला अनुभव येईल. बघा, श्रीहरी विष्णू हे जगाचे पालन करतात तर आपलं पालन का नाही करणार? ते आपलं पालन करत असतात. आयुष्य सुख दुःख येत असतात. बघा, आपल्यावर कधी कधी खूप चांगली वेळ येते, त्याच पद्धतीने कधीतरी आपल्या आयुष्यात वाईट वेळ सुद्धा येते. पण त्या वाईट काळात, त्या वाईट वेळामध्ये कधीच आपण देवाची साथ सोडायची नाही आणि चांगले दिवस आले म्हणून उत्मान पण करायची नाही. कारण लक्ष्मी समोर जेव्हा आपण झुकून नम्रपणे राहतो तेव्हाच ती आपल्यावर प्रसन्न होते. बघा, पैसा आला आणि आपण उत्मान केलं की बघा एकही वेळ लागत नाही. तेव्हा बघ आपणच लोकांना मग बघतो, बोलतो की जेव्हा होतं तेव्हा किती उत्मान केलं आणि आता काय दिवस आले. बघा, कितीही पैसा आला तरी लक्ष्मी समोर नेहमी झुकून राहायचं. तुम्ही कितीही ग्रेट असाल ना, भगवंतापेक्षा मोठे आपण नाही आहोत. माता लक्ष्मी समोर कधीच पैशाचा अहंकार करायचा नाही. उद्या नक्की विष्णू भगवानची जेवढी जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.